शिवाजी विद्यापीठात विद्यार्थी विकास विभागासाठी स्वतंत्र वसतिगृह इमारतीची उभारणी पूर्ण झाली आहे. कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के आणि प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांच्या हस्ते या इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांची अनेक दिवसांची मागणी पूर्ण झाल्याचं समाधान यावेळी बोलताना कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी व्यक्त केलं आहे. शिवाजी विद्यापीठातील विद्यार्थी विकास विभागासाठी स्वतंत्र वसतिगृह इमारत बांधण्यात आली असून इमारत उद्घाटनानं विद्यार्थ्यांची दीर्घकाळाची मागणी मार्गी लागली आहे. विद्यापीठात विविध महोत्सव, सांस्कृतिक कार्यक्रम तसंच इतर राज्य आणि विद्यापीठांमधून येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या निवासाची सोय व्हावी यासाठी ही वास्तू उभारण्यात आली आहे. कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के आणि प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांच्या हस्ते या इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं आहे. यावेळी बोलताना कुलगुरूंनी सांगितलं की ही देखणी आणि आदर्श अशी वास्तू विद्यार्थ्यांना निश्चित आवडेल. इथं केलेला निवास आणि सराव नेहमी स्मरणात राहील. त्यांनी विभागाचे माजी संचालक डॉक्टर राजाराम गुरव यांच्या पाठपुराव्याचं विशेष कौतुक केलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, वास्तुविशारद आदित्य बेगमपुरे, ठेकेदार संजय पाटील, RCC consultant Abhijit Deshmukh आणि विद्युत कंत्राटदार राम खन्नूरकर यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे, वित्त आणि लेखाधिकारी डॉक्टर सुहासिनी पाटील, व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर रघुनाथ ढमकले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर तानाजी चौगले यांनी सर्वांचे आभार मानले. इमारतीच्या तळमजल्याचे क्षेत्रफळ 771.79 चौरस मीटर असून इथं एका डॉर्मिटरीसह उपहारगृह आणि 4 स्वच्छतागृह आहेत. 60 विद्यार्थ्यांच्या राहण्याची सोय या वसतिगृहात उपलब्ध होणार आहे.